राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. स्वतःच्या शरीराची खाज भागवण्यासाठी एक 60-61चा डांगरिया आणि 22 वर्षाची, काय तिला म्हणावं आता, अशी तर आहे तसली स्त्री कुठल्या पातळीपर्यंत जाऊ शकते बुवा, काय होतं नेमका विषय बघू. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शरीर संबंध केला, शरीर संबंध झाला, पण ह्या शरीर संबंध करण्याचे अनेक प्रकार आहेत आणि त्यातले वेगवेगळे प्रकार ही बरेच पुरुष किंवा बरेच स्त्रिया संबंधात वापरतात. त्याच्यातलाच एक प्रकारावर थोडीशी नजर टाकायचा प्रयत्न करू. आणि ही जी स्टोरी आहे ही त्याच्याशी निगडीत आहे आणि त्यातून तुम्हाला चांगलं आहे तेवढं घ्यायचं आणि वाईट आहे तेवढं ह्या कानाने ऐकायचं, ह्या कानाने सोडून द्यायचं, असा विषय तुम्ही ठेवा. आपल्या शेजारचं राज्य राजस्थान, राजस्थानमधलं भरतपूर जिल्हा आहे आणि त्यातलं बाबरी नावाचं गाव आहे. आता ह्या गावात घडलेली घटना आहे. मलखान सिंग गुज्जर हा जो 60-61 वर्षाचा डांगऱ्या असतो, आता डांगऱ्या का म्हणायचं त्याला, तर त्याची वयाचा मान का ठेवायचा नाही, कर्म, ज्याचं कर्म वाईट आहे त्याला इज्जत द्यायची आणि त्याच्या पाया पडायची अजिबात गरज नाही. हा मलखान सिंग गुज्जर शेती आहे त्याला, एक जुनी पाणी पिकअप आहे आणि त्याचा एक व्यवसाय जोडधंदा, तो व्यवसाय आहे दुधाचा. 2-3 गावाचं दूध कमी रेटने खरेदी करायचं, मग माझा डिझेल खर्च नाही का, माझा डिझेल खर्च नाही का, फॅटमध्ये मारायचं, वजनात मारायचं, कमिशन वेगळं, अशा प्रकारे याला 1000-1500 रुपये रोज तर सुटायचं, 5-50 हजार रुपये महिना तो छापायचा. छापून द्या, व्यवसाय बा करून द्या, तसं काय आपलं म्हणणं नाही. पण हे करत असताना, हे दूध गोळा करत असताना त्याची नजर ही अत्यंत, हा वासनांध डांगरे होता, OTTवाला समजा गडीवर काय असू शकतं त्याचा विषय, पण हा त्या महिलांना, मुलींच्याकडे विकृत नजरेने बघायचा. आता त्या राजस्थानमध्ये अशी पद्धत आहे की तिथं गुंगठा इथपर्यंत असतो, स्त्री ही स्वतःचा चेहरा दाखवत नाही, तिथली संस्कृती ती. हा आपली संस्कृती बी होती, डोक्यावर पदर बिदर व्यवस्थित, आपण बी सोडून दिली. आपला पदर हा खांद्याच्या खाली कवा गेला हे कळलंच नाही आपल्याला. आता ह्या घटनेमध्ये तुम्हाला सांगतो, ही जी पिकअप आहे ही दूध गोळा करत असताना पूजा गुज्जर नावाची 22 वर्षाची युवती आहे. ह्या युवतीचा विषय असा आहे, 2 लेकरं आहे तिला बारीक बारीक, हिचं वय 22 आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिचा जो नवरा आहे तो नवरा पोलीस आहे, पोलीस असल्या कारणाने तो गावापासून तिच्या घरापासून लांब राहतो, महिन्यातून एखाद्या वेळेस घरी येतो. म्हणजे आलं का आता म्हणजे गागर असून उशाला आणि गोर आपले कोरड घशाला, तसा प्रकार झाला त्या बाईचा की पतिसुख हे कमी मिळायचं तिला. गावात अत्यंत म्हातारा म्हातारी जी बळच चालतात अशी जी दोन सासू सासरं होतं त्यांचं ती बघायची. पण बाई कारभारी होती घरात. ती कशी होती तर कारभारी म्हणजे तिच्याकड 6 ते 7 म्हशी होत्या. त्या तिच्या नवऱ्याला लय म्हशीचा नाद. त्या म्हशींची ती धार काढायची स्वतः. त्याच्यानंतर ती दूध घालायला ती गाडी यायची. कोणाची? ह्या मालखानसिंगची. आता तिचा बी तो गुंगट होता, ते पदर होता, तो इथपर्यंतच होता. हा काय करायचा, आईला कमर लय चिकनी दिसती, पाय तर लय भारी दिसत्यात, गळा तर अजून चांगला दिसतोय, मग बाई कशी असन? ह्या वासनांदाच्या डोक्यात एवढंच. मग हा 4 प्रश्न तिला जास्त विचारायचा की खराब तो नाही व्हा, म्हणजे त्या दुधाला काय वास येतोय का, ते काय असं झाले का, तसं झालं का. मग ती आपली म्हणणार, दूध घालायचं म्हणल्यावर नाही नाही चांगलं आहे, अमकं तमकं, बघा तुम्ही पिऊन बघा, वास घेऊन बघा, अशी म्हणायची. पण असं करून तिला बोलतं करायला सुरुवात केली. आणि मग म्हणला दोन बोटं त्या दुधात बुडवायचा, ती त्या जमिनीवर टाकायचं. दूध पाटकुनी जिरलं की म्हणायचं पाणी जास्त, दूध पाटकुनी नाही जिरलं की म्हणायचं पाणी कमी. ही एक सिस्टीम आहे जुन्या पद्धतीची दुधातलं. आता समजा मी मशनी मिशनी फॅटच्या निघाल्यात, पण ती पद्धत टिपकं टाकायची होती. तर त्यांनी 2 टिपकं घेतलं आणि स्वतःची ती पिकअप आहे त्या पिकअपच्या अँगलवर लोखंडाच्या त्याच्यावर टाकलं. म्हणून मग तिला मला एक नंबर दूध आहे तुमचं, तुमच्या सौंदर्या इतकंच देखणं दूध आहे का जिरतच नाही. मग ती हसली, हसली की फसली, कारण अँगलवर कुठं लोखंडाचं दूध जिरतं का? हा तो कॉमेडी करायचा अशा प्रकारची. ह्यांचं प्रकार असं चालू झाल्या झाल्या जी गुंघटवाली बाई आहे तिचा गुंघट हळूहळू वर सरकायला लागला, इज्जत हळूहळू खाली सरकायला लागली, असा प्रकार असतो. आणि मग एक दिवस म्हणला बा ती चक्क कसं आहे, ती माझा वास आहे बसलं, ती आलं आणि तिला म्हणलं बा की आजचं दूध बघ, दूध चांगलं आहे, पगार झाला का नाही? तो म्हणला पगाराचं मरू द्या आणि दुधाचं मरू द्या, मी 4 गावात फिरतो म्हणला, पण तुमच्या एवढी सुंदर आणि देखणी स्त्री मी अजून पाहिली नाही. याला म्हणत्या स्तुती. स्तुती करायला सुरुवात केली. फाकळीन बाई, त्याला काय लागतंय फाकळायला. आणि मग ती लाजली. आता जे लाजणं आता मला एवढं सांगा, ह्या बाईनी स्वतःचा जो नवरा आहे, लग्नाचा नवरा आहे, ह्याच्याशी जर प्रामाणिकपणे चर्चा केली असती की बाबा तुम्ही इथं राहत जा किंवा मला तिकडं न्या, ह्या म्हशीची काहीतरी सोय करा, मी काय तुमच्याशिवाय राहू शकत नाही, अशा प्रकारची चर्चा करायला पाहिजे. आणि चर्चेतून मार्ग 100% कळतो. पोलीसची नोकरी म्हणलं की डोक्याला लय हड्याक राहतो, त्यांच्या नाही लवकर लक्षात आलं एखाद्याच्या, मग काय लगेच दुसरा बाबा ठेवायचा का, बोखंडी घ्यायचा का, अशा बाया करीत त्यातून सगळं वाटलं होऊन जातं. पुढं काय झालं बघू आपण. ही म्हणली हसली बिसली त्याच्यावरून गेली बा निघून. दुसऱ्या दिवशी पदर काय ती गुंगटचा काही विषय राहिला नाही. रोज पावडर लावणार, मेकअप करणार, लाल बिंदी लावणार, बिंदी म्हणजे आपली टिकली लावणार, आलीच थया थया नाच याच्या पुढं, चांगलं चांगलं ड्रेस घालणार, मग घागरी घेणार. आणि शोभीपूर्वी वर चढायचा पिकअपमध्ये, ह्याला दूध द्यायला लावायचा, ते दूध तो वजनावर टाकायचा, वजन मोजून घ्यायचा, नंतर सगळ्या केंडांच्या थोडं थोडं करून टाकायचा. आता तो वरचा गडी जो होता ह्यो मलखान सिंग गुज्जर हा खाली आला. खाली आला, तिला घागरी उचलून द्यायला मदत करायला, पितळी घागरी असते तिकडं, तिला उचलून द्यायला मदत करायला लागला. ते कुपूर तिच्या आम्याला बिम्याला घासायला लागला. अशा प्रकारे स्त्री लंपट माणूस हा छेड करायचा प्रयत्न करतो. ह्या सगळ्या गोष्टींच्या ह्या अशा नखऱ्यांच्या स्त्री वर्गाने लक्ष ठेवावं अशी माझी विनंती आहे. ह्यांना ओळखा तुम्ही समाज, ह्यांना तुम्ही ओळखला ना तुम्ही सुरक्षित राहायला म्हणून समजा. तुम्हीच म्हणला ना आजा वाटलं झालं फार तुमचं, मग हा ती काय टाईटच असतं, त्याला काय विषय आहे का मग. तर अशा प्रकारे ह्या लोकांना ओळखा समाजातून आणि पुढे जी काय घटना घडणार आहे किंवा एखादा मर्डर होणार आहे हा टाळता येऊ शकतो. पण जास्त त्याच्या मानचा प्रश्न आहे. आता कसं आहे, ह्या घटनेमध्ये झाली आहे आता म्हणले आता सगळं व्यवस्थित झाले, पण ठोक्या करायचा कुठं, खोंड्या करायचं कुठं आणि लफडं करायचं कुठं, ह्यांना काय जागा नव्हती. बाईची जातले हुशार. ते म्हशीचा गोठा घरापासून थोडा लांब होता, एक 5 मिनिटाच्या अंतरावर. त्या गोठ्यापाशी मला इथून जरा रस्ता करून मी गोठ्यापाशी गाडी आणतो. गोठ्यापाशी गाडी आणायचा मात्रा मात्र काय याचा प्रश्न होता. पोरं बारखाली बारीक होती, हातुरणात पांघरुणात बाळूत्यात ती कुटी केलेली असायची. कुटी मशीनचा जो डिग असायचा कुटीचा, 7 म्हशी बसायला 1-2 रेडका असत्यान आणि त्या कुटीच्या डिगाव यांचा राडा चालायचा. तुम्हाला सांगतो सकाळ सकाळ शॉट बेकार दुनिया निघाली या. आता ते बघायला कोण आहे ते मुख्य चित्र म्हशी, त्यांना वाटतं असं बाबा ह्यो जाटका एकटा पाटकुनी उरकून द्या म्हणजे आम्हाला मालकीन खायला टाकन आणि आपलं खाऊन पिऊन झोपता येईल निवांत. असं आहे तारा हे जगाची. ह्या अशा प्रकारचे त्या 61 वर्षाच्या म्हाताऱ्याबरोबर गावरान तूप जास्त खात्यात, तिकडं चुरून खात्यात कशात. हां तुम्ही कसं 19 चकना वाकडा तिकडं तळलेला गाण तेलातला खाता, तसं तिकडं गावरान तूप खात्यात, त्याच्यामुळे OTT येते. मग झालं बा चालू होऊन द्या चालू. तुम्ही म्हणता आता काय आता हाय ती बरं आहे, देवाची कधी नारळात पाणी. पण या लफड्याचा शेवट इतका भयंकर होईन असं कोणाला वाटलं नव्हतं. ह्यांचं चांगलं 6-6 महिने धिंगाणा चालला चांगलं व्यवस्थित, ही गार त्यो गार सगळं कसं व्यवस्थित चाललेलं आणि वरून दुधाची दार असा प्रयोग चालला होता. दुधाचा धंद्यात यांचा धंदा चालू झाला होता. पण काय कोणाला देणं नव्हतं घेणं नव्हतं, सुख द्यावे आणि सुख घ्यावे या तत्वानुसार ही चाललं होतं. नियतीला कुठंतरी जाग आली, नियतीला कुठंतरी असं वाटलं की बाबा लईच मशीन देखतात चाललंय काय, काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी झालं पाहिजे आणि एक तोंड वासून गेलं पाहिजे. ह्या हिशोबाने त्या नियतीला जाग आली. वरून सूत्र हल्ली गेली, वरून सूत्र हल्ली गेल्या कुणातरी जायचा टाईम येतो आणि तशा प्रकारच्या घटना खाली गाड्या होतात. आपण माणसं आपल्याला काय कळत नाही कशा गाडत्यात आणि काय गाडत्यात. घटना अशी घडली, सगळे व्यवस्थित चाललेलं असताना हिचं खुराक संपलं. ती काय करायची, एक पिकअप भर खुराक किंवा एक 15 दिवसाचं महिन्याची सरकी पेंड असती, एकदम विकत आणायची. ती जिल्ह्याच्या गावी जाऊन एसटीनं जायची जिल्ह्याला. एसटीत बसली सकाळच्या पारी, म्हणली एकदम खरेदी करते, ऑर्डर देते आणि ते वाहनासकट ते आपलं पोच करतात तिथं. पण रेट बीट्स माल बघावा लागतो म्हणून तिच्या दुकानात जायची होलसेलला, त्या भरतपूरला जिल्ह्याचं ठिकाण. एसटीत जशी बसली तशी त्या गावातला एक 22 वर्षीय तरुण तिच्या शेजारी येऊन बसला. सुरुवातीला बोला चाली, तरुण असा पांढरा फॅक एखाद्या हिरोसारखा दिसणार, ती बी गावरान तूप खाणार. आणि आईला म्हणली आता कसं असं एखादी वासनांद वांढाळबाई जी असते ना, ह्या अशा चांगल्या देखण्या पुरुषांच्याहून तो कमी वयाचा असेल तर तिची नजर बिघडत असते. आणि मग ती म्हणली आपल्याला 61 वर्षाचा म्हातारा एवढा कुस्कारू कुस्कारू घेतोय, ही असलं गदाळ असलं गबाळ पाहिजे बा आपल्याला. एकच नंबर म्हणली, नवा खट नांगर, नवीन बाणा आणि कवा बी आणा, लय भारी. तिने डोकं लावलं, या संग ओळख पाडली. म्हणलं कुठलं? म्हणलं मी इथंच बाबरीचाच आहे. असं का, कोणाचा काय सगळं बोलणं चालू झालं. म्हणलं मी तो पोरगा मला मी ओळखतो तुम्हाला बाबी. म्हणलं कोण म्हणले तुम्ही पूजाबाई नाही का, पूजा गुज्जर? हा म्हणले बरोबर. काय नाही खुराक आणायला चालले, काय चालले आणि काय करतोय? कॉलेजला आहे. म्हणला वय 22. बरं ठीक आहे ठीक आहे, असं तसं आहे. मला आहे ना एकटीला लय भीती वाटते जायची यायची, कोणाच तरी सोबत असली ना म्हणजे बरं पडतं. आता तुझी सोबत आहे ना, आता मला काही टेन्शन नाही, आपण जाऊ. अशा प्रकारे बाईने आपलं जाळे फेकायला सुरुवात केली. जसं तिने जाळे फेकायला सुरुवात केली, पोरगा ऑटोमॅटिक त्यात अडकत गेला. कारण ही नवीन असतात ना, यांना एक्सपिरियन्स गरजेचा असतो. आजच्या समाजाच्या तरुणातली मानसिकता अशी आहे की जी तरणी ताठी 17पासून 22ची जी गबाळ आहे, ह्या गबाळाला चांगली मोठ्या डेरीची डब्बी पाहिजे असं आवडतं. ही रियालिटी आहे, मी ऑल देशाचं सांगतोय. आणि म्हातारी कोतारी आहेत ना, यांना पोरी पाहिजेत. लय अवघड झाले जगाचं, ह्याला कलियुग चालू झालं असं म्हणाय हरकत नाही. आता काही होतंय जगात. मग ती म्हणली उतारल्यानंतर ती म्हणली छाज, म्हणजे ते एक पदार्थ असतो चियासारखा, तो पाच ते चल. ती दोघांनी पिले. मग ही गेली, म्हणली किती वाजता सुटणार आहे? म्हणलं 12:30ला कॉलेज सुटतं आणि 1, 1:15ला मी इथं येतो म्हणला. म्हणले नाश्ता आल्यावरच करू आपण, मला पण सोबत होईल, ST स्टँडला ये, थांबला तर थांब, नाही थांबला तरी वाट बघ, मी येतेच. इथं सगळं उरकलं की आलीच बाबा. तो पोरगा हिची वाट बघत थांबला होता. गाड्या त्या जायला गावाकडे 2-3 होत्या, त्यामुळे काय त्यांना विषय नाही, तास 2 तासांनी गाडी होती. मग ती आली, नाश्ता पाणी केलं आणि मग ही चिकटून बसायची, मांडीला मांडी लावून बसायची. आणि मग ही असल्या स्पर्शामुळं पोरगं थोडं इतळलं. पोरगं इतळल्यावर ही म्हणली तू मला लय आवडतो, माझं लग्न अरे लवकर केलं, दोन मुलं आहेत, मला काय सांगायचे, नाही तर मला पण तुझ्यासारखाच हे पाहिजे होता, पण आमचं पोलीस माहिती आहे ना, ती लय अंगराठी, ती कसं आहे ते मला लय आवडत नव्हतं, पण आमच्या मिस्टरला मला लग्न करावं लागलं. असं तसं तिने तुझी कर्मकांडी सांगायला सुरुवात केली. पोरगा गुतत गेला, पोराला एवढं का, आता दोघांची वय सेम आहेत, 22-22, पण ही एक स्त्री आहे, दोन मुलं आहेत, नवरा आहे, प्रपंच आहे, सगळे आहे. या बाईला अक्कल पाहिजे बाबा, दोर कुठं टाकायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालखानचा आहे ना 62 वर्षाचा कार्यक्रम चालू, पण तिने मालखानच्या ऐवजी याची निवड केली. नवा नवा नांगूर, म्हणजे व्यवस्थित फाटाफिटा पडत नाही अजिबात, कवर बी नांगरा, काय टेन्शन नाही, ट्रॅक्टर गरम होत नाही, बाहेर पाणी फेकत नाही, काय नाही काय नाही, सणाट चलते नांगरट असं आहे. ती घेतला बुवा, त्याचं गोटमॅट गेलं, ये भेटायला अमकं तमकं. शिव तो म्हणला आयला अवघड काम झालं ही, असलं भारी सणाग मिळणं आपलं वाटत नव्हतं. आपण फक्त कसं आहे एक्सपिरियन्स म्हणून कार्यक्रम हा कोर्स करावा आपला काही दिवसाचा, नंतर आपलं लग्न होणारच आहे. आणि तो जो पोरगा त्याचं नाव आहे अर्जुन सिंग, त्या अर्जुन सिंग बरोबर हिनी लाथाळं चालू केलं, लफडं चालू केलं. ती पण शेतात तिकडं तिकडं, आता दोघं एकाच गावची, यांच्या बेटी गाठी चालू झाल्या. जसं आता कसं होतं, एक 22 वर्षाचा मुलगा आणि 61-62चा तरुण, शेवटी वयाचा डिफरन्स असतोच हो, कोणाचं कसं कोणाचं कसं. तर हा जो अर्जुन सिंग ह्याच्यात आणि त्या पहिल्या म्हातारा ते डिफरन्स वेगळाच होता. तो असा होता की ती म्हातारं जुन्या वळणाचं होतं, दमाट होतं आणि फोर प्लेवर जास्त लक्ष देणार होतं. हा जो अर्जुन सिंग आहे हा थोडा नवीन वळणाचा होता, जास्त अश्लील क्लिपा बघणारा होता आणि ते वेगवेगळे प्रयोग करणारा होता. त्याला कमीत कमी 10-15 मिनटं चाटावंच लागायचं, मग तो कार्यक्रम करायचा. आता असं चाटाचाटी म्हणल्यावर शे बाईला तर त्याचं ते वेगळा अनुभव म्हणला तर ती तर खुश झाली. अर म्हणली तूच बरा आहे. ते जो मलखान सिंग आहे ना त्याला म्हणली जाऊन दे गाडी, तुझी मला गरज नाही, मी दुसरी डेअरी बघितली, इकडे यायचं नाही तर खबरदार. त्या आईला तिथं घर पडलंच, म्हणला धंदा बी गेला, कमिशन बी गेलं, दूध बी गेलं आणि मलाही बी गेली. म्हणलं हे अवघड झालं आता. नाही नाही म्हणली तू जर माझं जुळायचंच नाही, तू निघ, जाऊन दे गाडी, जाऊन दे गाडी म्हणल्यावर ती बी गेलं. तिने पण ओळखून घेतलं, म्हणला बाईची काय क्वालिटीची आहे मला माहिती आहे, 100% कुठंतरी आकडा टाकला असणार, आकडा टाकल्यामुळं आपला करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. आपलं चला बुवा इथं बाईच्या नाही लागण्यातले माझ्या नाही, कारण इथं जरी लोक लावलं तर आपण अडचणीत येऊ, हे त्यांनी अंदाज घेतला. गेला निघून, गेला निघून की ह्यांचं आपलं नेहमीप्रमाणे अर्जुन सिंगचं न्यायचं. ती म्हणली हा बघ माझं काय कुठं काय लाभ लफडं नाही, लाथाळं नाही, काय नाही काय नाही, तुला शंका होती ना डेअरीवाल्या संघ, काढून दिला त्याला दुसरी डेअरी, तू काळजी करू नको, फक्त तू मी तुला काय चाटायचे तेवढं चाट, I am okay. झाला ना कार्यक्रम चालू. आता तुम्हाला माहिती आहे, ह्या घटनेमध्ये नियतीने दखल घेतली म्हणजे एवढी घटना आतापर्यंत घडली, याच्यात काहीतरी होणारच आहे ना, आणि कोणीतरी तोंड वासून जाणारच आहे. कसं जातं बघा आता.
शिव अर्जुन सिंगनी जशी तिला सोडली, याला माप कळाना, याला काटं कळाना, किती दूध लिहायचं ते कळाना, पेमेंट वाटायचं कळाना. हा गुंतला होता तिच्या गंधात, तिच्या रंगात, तिच्या सुगंधात, तिच्या वासात, काय असन ते आंबूसपणात. हा गुंतल्यामुळे याला बेचैन झाला. ह्यो म्हणला नाही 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 नाही, तू नाही तो और नाही, और नाही तो और सही, असं काय जमायचं नाही. मला लय मिळत्यान पण तुझ्यासारखे कोणी मिळायचे नाही, तुझाच परत कार्यक्रम करणार. म्हणून त्यांनी केली बा सुरुवात. म्हणला हे बघ, तू मला मी नाही म्हणत 8 दिवसांचा झटका दे पण दे, का माहिती आहे का, तू जर मला नाही दिला तर मी डोकं लावणार आहे, अख्ख्या गावाला बोंबलून सांगतो, तुझ्या बावकीला सांगतो, आपण काय येत नाही म्हणला कुणाला, तुझं मग तुझी आबरू घालवणार म्हणला फार. आणि ती बाई त्या आबरूला बिल, त्या बाईच्या डोक्यात आलं, माझा नवरा पोलीस आहे, सर्किट आहे, कवा मावा 90वाला आहे, तिने जर पिस्तूल आणि गोळ्या बिळ्या घातल्या ती बाई मारणाला बिल. बरोबर म्हणली मी सांगते, मला थोडा वेळ दे, 2-4 दिवसात तुला फोन करते, तू जा. फोन करायचे एकमेकाला. ते गेला निघून, खुशमध्ये गेला, ओकेमध्ये गेला, घरी गेला. हिने अर्जुन सिंगला मला आजपासून ते नवीन 22 वर्षाचा पोरगा, आपलं काय जुळायचं नाही, आपल्याला नकोच. म्हणलं काय झालं अचानक बुवा, आताच कुठं गाडी नांगरट ताशी लागली होती आणि तो असं मध्ये डायरेक्ट. म्हणलं बावट आहे का काय, तो मला धमकी देतोय मलखान सिंग आणि म्हणतोय तुझं गावबरोबर वाट करीन, असं करीन, मला माहिती आहे त्याच्याबरोबर लफडे आणि ते पोरसोर असं तसं. आता हे नवीन पोर मानला, मला काय किरकोळ समजतो का, त्याचा काटोपटायचा का, हां आपण काय किरकोळ आहे का? हा म्हणले मला पण तसंच वाटतं, आपल्या मार्गातला आपल्या प्रेमातला अडसर तू आपण तू मी मिळून दूर करू, मग त्याचा कार्यक्रम करून टाकू. म्हणले सांग तारीख. तारीख सांगितलं, हा 13 सप्टेंबर 2021 हा दिवस ठरला की जो मलखान सिंग याला संपवायचा. मलखान सिंगला टच केलं, I am ready, आजा आजा म्हणलं की 3 वाजता कुठं आजा, गोठ्यात आजा. नाही नाही गोठ्यात नको म्हणली, साईडला शेतीत आलं ना ती. ह्या वासना माणसाला कुठून कुठं वासनेच्या शिडीने माणूस डायरेक्ट नरकात जातोय, खलास. शी तर खुश, शी चांगलं आंघोळ बिंघोळ केली, दोथार काचून बांधले राजस्थानमध्ये, पगडी बिगडी टाकली, आलाच गडी उडी हानीत. हा ती म्हातार 61 वर्षात आला की थांबतीत. ही बाई तिथं शेतीत होतीच आणि लपून पण बसला होता कोण, अर्जुन सिंग. लोखंडी रोड होता, त्या लोखंडी पायपानी ह्यांनी त्या बाईजवळ बाईने त्याला बोलावला, जरा कोपच्यात घेतला की यांनी काना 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 असं वार केलं म्हणतं त्या डोक्यात त्याच्या, खालाच गडी जाग्यावर. 61 वर्षाचा मलखान सिंग 3 इंचा पायी 3-3 इंचाच्या डोक्यात जखमा होऊन खलास झाला. होऊन द्या शिगी एक गेल तोंड असून ही असे ती बल्ल्या केला की बल्ल्या भरावा लागतो, तुम्हाला माहिती नाही. आणि मग ती ती म्हणली आता हे प्रेताचं काय करायचं, मला कॅनलवर पूल आहे ना, पुलाच्या खाली टाकून देतो आम्ही रात्रीचा. तिथंच गुंडाळला त्याला, पोत्यात घातला, त्या ॲक्टिवाच्या मध्ये घातला, तिथून त्या कॅनल खाली टाकला. 2-4 दिवसांनी वास आला. 2-4 दिवसांनी सगळ्यांनी बघा सुरुवात केली, वास येतोय. पोलीस आलं, पंचनामा झाला, सगळं झालं. पोलिसांना जास्त डोकं लावायची गरज नाही पडली. कॉल डिटेल्स त्याच्यावरून या बाईचं आणि त्याचं जे 7-8 महिने लफडं होतं त्याचे जे संपन्न, आधी बाई उचलली, तो बाईने ठोकली की नाव घातला 22 वर्षाचा, आईला लय बारे चाटणारा होता गड्या, उचला पण काय आता उचलला त्याला बी, त्याला काय लागते, सगळ्याच्या पालख्या उचलल्या. ह्या केसचा निकाल अजून लागला नाही, पण ह्या केसमध्ये जास्तीत जास्त 20 वर्षापर्यंतची सजा दोघालाही होणार. आता मला सांगा, पोरगा तर फुकट मेला अर्जुन सिंग, बया अशी निघाली. ह्या पोलिसाला म्हणला आयला तिकडे नेलेस बरं झालं असतं, ते पोरांना आई नाही राहिली, म्हातारा म्हातारीला भाकरी कालवून व्हायनात, ती टेन्शनमध्ये आलं, करीन दुसरं समजा. पण बाईची वाट लागली पुरी. आता काय चाटीतो कायचं काय करीतो आता तू तिकडंच जे कुपनाचं गहू येतं खावा, कुपनाचं गहू गहू लय बेकार येतात बघा, सरकारी गहू, सरकारी तांदूळ, हा त्याच्यात ते खडं काढीत नाही काय नाही, आळ्यासुद्धा काढीत नाही. हा आळ्या बाजूला बाजूला काढायच्या आणि तसली खीर पिऊन घ्यायची तुरुंगात. असल्या प्रकारचं निकृष्ट अन्न दिलं जातं. का ती काही चांगली लोकं नसतात, त्यांच्या डोक्यात असतं ही लवकर बियात तुरुंगात 10-20 वर्ष तुरुंगात बोगलेला माणूस अख्खं आयुष्यातच जगत नाही. तुम्हाला सांगतो का, ते शरीरातून तेवढा वीक होतो, त्याला काही मिळत नाही चांगलं म्हणजे खायला प्यायला. त्यामुळे बाहेर तुम्हाला आता जे स्वतंत्र आहे त्याचा आनंद घ्या आणि शक्यतो क्राईमपासून, गुन्ह्यापासून आणि ह्या लफड्यादाफड्यापासून लांब राहा, अशी तुम्हाला माझी हातजोडून विनंती. स्टोरी आवडली असेल ना, एक लाईक करायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरिमाऊली.